आपण आहोत गुलमर्ग मध्ये.
Kashmir च्या तुम्ही Kashmir ला आलात आणि ही ओपन एअर गंडोला राईड नाही केली म्हणजे खरंच बरंच काही मिस करणार आहात. मी इथे आधी दोनदा येऊन गेलोय, पण ही open air gondola ride explore करू शकलो नव्हतो. आणि मित्रांनो, जी मजा, जी धमाल मिळते ती काही औरच आहे. नॉर्मल गंडोलाच्या काचेआड बसण्यापेक्षा ही ओपन एअर राईड म्हणजे एक ऍडव्हेंचरचा रॉडोस, ती नॉर्मल गंडोलाच्या अर्ध्या किमतीत, फक्त पाचशे मध्ये. Full on worth it. आपण आलोय मुंबई ते Kashmir, तेही कारने. गुलमर्ग मधली ही गंडोला केबल कार राईड जाते फेस वन म्हणजेच कॉंगडोरी आणि फेस टू म्हणजेच अफरवात. दोन्ही मिळून रिटर्नचं भाडं अठराशे रुपये मध्ये मिळतो हा स्वर्गीय व्ह्यू. आणि हिवाळ्यात तर बर्फाचं व्हाईट पॅराडाईज, एकदम स्वित्झर्लंड फील. पण सांगतो, मी डझनभर थंडीचे कपडे आणूनही फिरत होतो shorts वर आणि वरती पोहोचल्यावर थंडीने जी माझी वाट लावली कायच बोलू. त्यात अचानक आलेल्या Unexpected पावसाने हवाच टाईट केलेली. नंतर दोन दिवसांचा फुकट स्टे मिळाल्यामुळे काहीतरी खास एक्सपिरियन्स करायला आम्ही गेलो the Khyber मध्ये, जो की आहे गुलमर्ग मधला एकुलता एक फाईव्ह स्टार हॉटेल. पण मित्रांनो, खरा थरार तर उद्याच्या भागात आहे. परत उद्या आपण Kashmir च्या पाकिस्तान साईडला जाणार आहोत, जिथून पीओके मधले लोक फक्त एका नदीच्या पलीकडे दिसतात आणि हाका मारल्या की उत्तर सुद्धा देतात. म्हणूनच इन्स्टावर फॉलो आणि युट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.